नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 100 गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. सध्या संध्याकाळचे 6 वाजता आहेत आणि आपल्याला हा चॅलेंज रात्रीच्या 12 वाजता कंप्लीट करायचा आहे. आपल्याकडे फक्त 6 तास असणार आहेत हा चॅलेंज कंप्लीट करायला. याआधीसुद्धा यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ झाले आहेत, पण तो चॅलेंज त्यांचा 24 तासाचा होता. आपण 6 तासाच्या आत हा चॅलेंज कंप्लीट करणार आहोत. बघूयात आपले 100 गणपती बाप्पांचं दर्शन आपण करू शकतोय की नाही. सध्या आम्ही चर्चगेटमध्ये उभे आहोत आणि इथून आपण ह्या ब्लॉगला सुरुवात करतोय. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोठे गणपती दाखवू शकणार नाही, कारण की आपल्याकडे खूप कमी टाईम लिमिट आहे आणि मोठे मोठे गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो तर आपल्याला रांगेत उभं राहणं वगैरे त्यामध्येच आपल्याला अर्धा एक तास किंवा 2-3 तास जातात. आणि लालबागच्या राजाला जर गेलो तर तुम्हाला माहितीच असेल की किती वेळ तिथे लागतो. सो आपला चॅलेंज कधीच पूर्ण होऊ शकणार नाही, म्हणून आपण जे कुठलेही मंडळ दिसतील ते आपण कव्हर करणार आहोत. पहिल्या बाप्पांचं दर्शन आपलं झालं आहे आणि इथे येताच बाहेर जोराचा पाऊस सुरू झाला आहे. सो म्हणून आम्ही आता आतमध्ये उभे आहोत. पावसातही आम्ही पुढे वळतोय कारण की आपल्याला थांबून कुठेही जमणार नाही आहे. अजून आपले 99 गणपती बाकी आहेत. सो म्हणून आम्ही पावसात भिजतोय. भिजतोय म्हणजे माझे शूज वगैरे भिजले आहेत. सो आपल्याला कुठेच थांबायचं नाही आहे, कंटिन्यू चालत राहायचं आहे आणि कंटिन्यू दर्शन घेत राहायचं आहे. माझ्या मागचं डेकोरेशन बघा किती सुंदर दिसतंय हा पूर्ण प्लेस आणि हा रोड जो आहे तो पूर्ण सजवला आहे मंडळाने. सध्या 8:30 होत आहेत आणि आत्ताशी आपले 10 गणपती कंप्लीट झालेत. अजून आपले 90 गणपतीचं दर्शन करायचं बाकी आहे. 10:15 झालेत आणि आत्ता आम्ही चर्नी रोडला आहे. फक्त आमचे 21 गणपतीचं दर्शन करून झालं आहे. सो हे दिसतं तितकं सोपं नाही आहे. मला वाटत होतं की 4 तासात 6 तासात आपलं होऊन जाईल, पण इतकं आम्हाला चालावं लागतं आहे. मी तुम्हाला ते नाही सांगू शकत, कारण की आम्ही चर्चगेटमध्ये भरपूर चाललो आणि तिथे 10 गणपती कंप्लीट केले. आता चर्नी रोडला आहे, सो इथे आपण 10-11 गणपती कंप्लीट केले आणि आम्ही लगातार 6 वाजल्यापासून चालतो आहे. ते अजून थांबलो नाही आहे. माझ्यासोबत मानस पण आहे, त्याची पूर्ण जिरली आहे, म्हणजे आमच्या दोघांचे पाय दुखत आहेत. आम्ही कंटिन्युअसली चालतो आहे. हां, काय नाही, पण मी तुम्हाला 100 गणपतीचं दर्शन घेऊनच दाखवणार. हे थोडंसं मुश्किल आहे, पण आपण ते करू.
मित्रांनो, सध्या रात्रीचे 12 वाजता आहेत आणि आतापर्यंत आपले 25 गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालं आहे. मी या ब्लॉगला सध्या थांबवतो इथेच. उद्या आपण परत सुरू करणार आहोत आणि उद्या आपण 75 जेवढे पण गणपती बाप्पा आपल्याकडून राहिले आहेत सो ते सगळे कवर करणार आहोत. सध्या तर आम्ही घरी जातो आहे कारण की आपण लेट सुरुवात केली आहे. सो उद्या सकाळ सकाळी आम्ही निघू. उद्या पटापट आपण सगळे गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत आणि आपला जो चॅलेंज आहे तो पूर्ण करणार आहोत. चला, गुड मॉर्निंग गाईज. तर काल आपण 6 तासात 25 गणपती पाहिले. आता आपल्याकडे राहिले आहेत 75 गणपती. सो आता सध्या 12 वाजता आहेत. ह्या 12 वाजल्यापासून 75 गणपती जोपर्यंत आपले कंप्लीट होतील ती काउंटिंग आपण 6 तासात ॲड करणार आहोत. चला पटापट जाऊया. फायनली आपल्या 50 गणपती बाप्पांचं दर्शन करून झालं आहे. आता फक्त 50 गणपती बाकी आहेत, सो ते पण करूया आपण पटापट. सध्या आम्ही लोअर परेलला आहे. चला जाऊयात. इथे बापूजी उभे आहेत. नमस्कार बापूजी, कैसे हो? कितने साल से कर रहे हो ये?
ये जब से मालूम हुआ तब से।
जब से मालूम हुआ? कब से मालूम हुआ?
पहली बार।
पहली बार कर रहे हो?
हाँ।
ओ भाई, चलो अच्छा है. सध्या 6:30 वाजतात आणि आपले अजून 40 गणपती बाकी आहेत. सो करूया आपण पटापट. आज पण मला वाटतं 12 वाजणार आहेत. हां, खूप टाईम लागतो आहे, खूप मेहनत देखील लागते कारण की आमचं 100% चालणं होतं आहे. आम्ही नॉनस्टॉप चालतो आहे, पण तरी आपल्याला कंप्लीट करावंच लागणार आहे. सो 40 गणपती अजून बाकी आहेत. चला निघूयात.
सो माझ्या मागे लोअर परेलचा पहिला गणपती आहे आणि इथे काही मित्र भेटलेत मला. काय बोलतो, कसं आहेस? सो याने मला काही गणपती सांगितले, आपण तिकडे पण जाऊन बघणार आहे. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हा आपण ब्लॉगर आहे. काय आहे तुझं नाव?
प्रीत पाठक.
प्रीत पाठक. सो मी याची लिंक देतो, सबस्क्राईब करा जाऊन. चला पुढे नव्या, अजून आपल्याला 30-35 गणपतींचं दर्शन घ्यायचं आहे, खूप बाकी आहे अजून. आता फक्त 20 गणपती बाकी आहेत आणि मला एक खूप बरं वाटतंय, कारण की पूर्ण दिवस झालाय आम्ही चालतोय कंटिन्यू. असे गणपती मला खूप आवडतात, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा पूर्ण गणपती टिश्यू पेपरने बनवलाय. वा. सो सध्या आम्ही आहे गजेंद्र सरांच्या घरी आणि हा 100वा गणपती आहे, शेवटचा आपला. गाईज फायनली आपली 100 गणपती कंप्लीट झालेत आणि खूप इतका जास्त आनंद होतोय. सध्या रात्रीचे 12 वाजता आहेत, आत्ता आम्ही सरांच्या घरून निघालोय आणि मी ठरवलं होतं की सरांचा गणपती शेवटी घेऊया, 100वा असेल. सो फायनली भाई इतका आनंद होतोय. मानस, कसं वाटतंय?
भरपूर छान. पाय दुखतायत पण उत्साह भरपूर होता.
तुम्हाला आमची हालत सांगू शकत नाही, कारण की आम्ही विचार करा काल 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत नॉनस्टॉप चालत होतो आणि आज तर मी 11:30ला घरातून निघालो आहे. 12 वाजता आपण व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि आता रात्रीचे 12 वाजता आहेत.
तर पण आम्ही 1 किलोमीटर चालत
आम्ही कंटिन्युअसली चालतोय. सरांच्या घरी फक्त 5-10 मिनटं आम्ही बसलोय आणि भाई फायनली 100 गणपतीचा जो चॅलेंज होता तो आम्ही कंप्लीट केला आहे.
तो आम्ही.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण की आम्ही लगातार 2 दिवस नाही बनणार तर 15-16 तास आम्हाला झालेत. हा चॅलेंज आम्ही करतोय. मी तुम्हाला आधी बोललेलो की 6 तासात हा चॅलेंज पूर्ण करणार, पण तसं नाही झालं, कारण की हे इतकं सोपं नाही आहे जेवढं दिसतंय. Thank you so much for watching. Bye bye, take care.